नमस्कार YouTube family, cook with Sonali मराठीजमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण झटपट इडली कशी बनवायची ते पाहणार आहोत. सकाळच्या धावपळीमध्ये असा पोटभरीचा नाश्ता बनवायचा असेल तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा. तुम्ही ते पाहू शकता किती पांढरी शुभ्र आणि जाळीदार मऊसूत अशी इडली बनली गेलेली आहे. तर ही इडली आपण तांदळापासून न बनवता रव्यापासून बनवणार आहोत. रेसिपी खूप सोपी आहे, संपूर्ण टिप्ससह मी तुमच्यासोबत इथे शेअर केलेली आहे. तर इथे तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता किती मऊसूत अशी स्पॉन्जी इडली तयार होते. संपूर्ण रेसिपी समजून घेण्यासाठी तुम्हाला व्हिडिओ कुठेही स्किप न करता पाहायचा आहे. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर सुरुवातीला एक बाउल घेतला आहे. बाउलमध्ये 2 वाटी रवा घेतलेला आहे. रोजच्या वापरातील जे आमटीसाठी वाटी वापरतो तीच वाटी इथे वापरलेली आहे. आता त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही जास्त आंबट नसावं. त्याच वाटीमध्ये थोडंसं पाणी घालून मी ह्याच्यामध्ये घातलेलं आहे. त्याचबरोबर चवीनुसार मीठ घालून आपल्याला हे सर्व बॅटरनं मिक्स करून घ्यायचं आहे. लागेल त्या पद्धतीने थोडं थोडं पाणी आपल्याला इथे घालायचं आहे. तर सुरुवातीला 1 वाटी घातलं होतं, आता पुन्हा 1 वाटी इथे मी पाणी घातलेलं आहे आणि पुन्हा हे पीठ व्यवस्थित असं भिजवून घेतलेलं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता अगदी जास्त घट्टसरही नाही आणि जास्त पातळही नाही, या पद्धतीने आपल्याला हे पीठ भिजवायचं आहे. आता इथं पीठ भिजवून तयार आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपल्याला 10 मिनिटांसाठी हे पीठ असंच बाजूला ठेवायचं आहे. आता इडलीसोबत चटणी बनवण्यासाठी एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाव वाटी ओल्या खोबऱ्याचे काप घेतलेत, 1 चमचा भाजकी डाळ घेतले, छोटी पाव वाटी शेंगदाणे घेतलेत, त्याचबरोबर एक हिरवी मिरची घेतली. तुम्हाला जर तिखट हवं असेल तर तुम्ही जास्ती मिरचीचा वापर करू शकता. त्याचबरोबर कोथिंबीर घेतली. झाकण लावून आपल्याला याचं बारीक वाटण तयार करायचं आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपली इथे चटणी तयार झालेली आहे. आता बनवलेली जी चटणी आहे ती एका बाउलमध्ये काढून घेऊया. त्याच्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे. तुम्हाला जर जास्त पातळ चटणी हवी असेल तर तुम्ही जास्त पाण्याचाही वापर करू शकता. तर मी या पद्धतीने थोडंसं पाणी वापरलेलं आहे. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालून पुन्हा एकदा चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आता तडका देण्यासाठी 2 चमचे तेल छान कडकडीत गरम करून घेतले. त्याच्यामध्ये घालायचे आहे पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरे, चिमूटभर हिंग आणि सुक्या लाल मिरच्या. इथे कढीपत्ता असेल तर तुम्ही कढीपत्ताही वापरू शकता, माझ्याकडे नव्हता म्हणून मी नाही वापरला. आता ही कडकडीत फोडणी चटणीवरती घालायची आहे आणि पुन्हा एकदा चटणी व्यवस्थित मिक्स करून घेऊया. ते झटपट अशी इडलीसोबत चटणी आपली तयार झालेली आहे.
आता आपण जे पीठ भिजण्यासाठी बाजूला ठेवलं होतं ते पाहूया. तर झाकण काढून घेऊन पुन्हा एकदा पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला ज्या पद्धतीने पीठ भिजायला हवं होतं अगदी त्याच पद्धतीने भिजलं गेलेलं आहे. याच्यामध्ये आता पाव चमचा खायचा सोडा घालायचा आहे आणि त्याच्यावरती थोडंसं पाणी घालून पुन्हा एकदा हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे छान असं ते सॉफ्ट पीठ बनलं जाईल. तर इथे तुम्ही पाहू शकता पीठ अगदी व्यवस्थित तयार आहे. तर आता आपण ज्याच्यामध्ये इडल्या बनवणार आहोत त्या इडलीच्या प्लेटला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. इथे माझ्याकडे सेम 2 इडली प्लेट आहेत, तर त्या दोन्ही प्लेटला मी तेल लावून घेतलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये पीठ घालून घेऊया. आपण जेव्हा प्लेटमध्ये पीठ घालतो त्यावेळेलाच गॅसवरती इडली पात्रामध्ये पाणी गरम करण्यासाठी ठेवायचं आहे, म्हणजे आपली इडली छान पटकन फुलून तयार होते. तर दोन्ही प्लेटमध्ये आपण सर्व पीठ घालून घेतलेलं आहे. बरोबर इथे 14 इडल्या आपल्या तयार झालेल्या आहेत 2 वाटी रव्यामध्ये. आता इडली पात्राचं झाकण काढून आपण ह्या ज्या प्लेट आहेत त्या त्याच्यामध्ये बसवून घेऊया. व्यवस्थित अशा प्लेट बसवून घ्यायच्या आहेत आणि दोन्ही प्लेट बसवल्यानंतर त्याच्यावरती झाकण ठेवून गॅस मध्यम करून आपल्याला 5 मिनटं छान अशा इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. अगदी 5 मिनटामध्ये छान अशा जाळीदार फुललेल्या इडल्या तयार होतात. आता इथे झाकण लावायचं आहे आणि आपल्याला 5 मिनटानंतर झाकण ओपन करून पाहायचं आहे. तर 5 मिनटानंतर तुम्ही इथे पाहू शकता अगदी छान अशी इडली फुलली गेलेली आहे. पीठ जास्त झाल्यामुळे हे पीठ असं कडेला आलेलं आहे. तर इथे तुम्ही दुसरी प्लेट ही पाहू शकता, अगदी छान इडली तयार झालेली आहे. तर दोन्ही प्लेट हलक्याशा गार करून घ्यायच्या आहेत आणि नंतरच आपल्याला ह्या इडल्या याच्यातून बाहेर काढायच्या आहेत. ते तुम्ही इथे पाहू शकता अजिबात कुठंही इडलीच्या प्लेटला पीठ चिकटलेलं नाही, अशी छान जाळीदार इडली तयार झालेली आहे. अगदी छान मऊसूद आणि जाळीदार इडली तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता अजिबात पीठ हाताला चिकटत नाही, त्याचाच अर्थ छान अशी जाळीदार इडली तयार झालेली आहे. तर इथे आपली झटपट आणि मऊसूद जाळीदार स्पॉन्जी इडली तयार झालेली आहे. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. रोजच्या धावपळीमध्ये जरी काही वेगळं खायचं असेल तर तुम्ही अगदी 15 मिनिटांमध्ये हा नाश्ता बनवू शकता. जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत व्हिडिओ शेअर करा. आणि जर तुम्हाला मनापासून रेसिपी आवडली असेल तर नक्की ट्राय करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या रेसिपीसोबत. बाय.